नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोटकर Suvidha Kendra या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन GR आलेला आहे. सदर GRमध्ये सहावा हप्ता कधी जमा होणार, तसेच ज्या शेतकऱ्याचे प्रलंबित जे काही हप्ते आहे ते कधी जमा होणार, त्यासंबंधी संपूर्ण माहिती या GRमध्ये सांगण्यात आली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा अनुक्रमे अन्वये वितरित करण्यात आलेला आहे. तसेच सहावा हप्ता हा म्हणजेच डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा GR संपूर्ण वाचू शकता. तसेच आमच्या या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.